महाराष्ट्र शासनाकडून दिव्यांगांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 1000 रुपयाची वाढ जाहीर केली आहे. यानिमित्त आज दसरा चौकात दिव्यांगांनी साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे. कोल्हापूर जिल्हा दिव्यांग शिवसेना संघटना यांच्या वतीनं दसरा चौक इथं दिव्यांगांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये दरमहा 1000 रुपयांची वाढ केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानण्यासाठी साखरपेढे वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी दिव्यांग बांधवांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आनंद साजरा केला. सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिव्यांगांसाठी देशातील पहिलं मंत्रालय स्थापन करून महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिल्याबद्दल त्यांचेही विशेष कौतुक करण्यात आलं. या आनंद सोहळ्यासाठी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष दिव्यांग शिवसेना राजाराम मेथे, अनिल अदाते, राजू भोईटे, रोहन नरके, उमेश घाटगे, सूर्यकांत मोरे, संजय सिंह जाधव, रुबिन लोखंडे, अमोल पाटील यांच्यासह इतर दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी आणि अनेक दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पेन्शन वाढीमुळे दिव्यांगांच्या जीवनात मोठा दिलासा मिळाल्याची भावना यावेळी अनेकांनी व्यक्त केली.